हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Grid. ग्रीडचा मराठीत अर्थ गजांची जाळी, नकाशावरील चौकोनाचे जाळे, एखाद्या प्रदेशातील सर्व भागांना वीज पुरवण्यासाठी असणारी विद्युत ताराची यंत्रणा किंवा जाळी. Grid विजेचे मनोरे, मोटर इत्यादी प्रवासी सामान ठेवण्यासाठी टपावर असलेली लोखंडी चौकट होत आहे. ग्रीडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The grid doesn't look like square. दुसरा वाक्य आहे, The electricity went out due to the fault in the national grid. तिसरा वाक्य आहे, The grid lines on the map run north south. चौथा वाक्य आहे, Draw the plan on a grid.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.